दैत्य हो, आपण दानव कितीही शक्तिशाली असलो तरी प्रत्येक वेळेला त्या साऱ्या देवतांकडून आपणाला पराभव पत्करावा लागला आहे.
दैत्य हो, ते देव आपल्याला अमरपणाचं वरदान देतात आणि काहीतरी कपट करून आम्हा दैत्यांचा वध करतात.
त्या देवांचे नाव ऐकतात कल्पच्या मस्तकात जाते. या देवाने मिळून आम्हा दानवांचे शूरवीर योद्धे कपटाने मारले, कपटाने. त्या देवांचा पराभव करण्यासाठी मित्र हो, आपल्याला देवादिदेव महादेव यांची भक्ती करून त्यांच्याकडून इच्छित वर प्राप्त करूया आणि त्याच इच्छित वराच्या जोरावर या साऱ्या देवतांचा पराभव करून ह्या त्रैलोक्यात आम्हा दानवांचे साम्राज्य प्रस्थापित करूया.
दैत्य हो, अगदी योग्य तोच मार्ग आहे. चला असं जाऊन त्या शंभो महादेवाची प्रार्थना करूया.
दैत्य हो, मी तुमची भक्ती पाहून तुमच्या प्रसन्न झालो आहे. जो तुम्हाला हवा तो इच्छित वर मागून घ्या.
देवादी देवा महादेवा, तुम्ही खरोखर आमच्यावरती प्रसन्न असाल तर मला गजमुख द्या आणि ते गजमुख माझ्याकडे असेपर्यंत या अखंड त्रिभुवनात मला कोणापासूनही मरण येणार नाही असा वर द्या.
तथास्तु
देवादिदेव महादेव, माझी भक्ती पाहून तुम्ही माझ्यावर खरोखरच प्रसन्न असाल तर मला दहा हात द्यावे. ते दहा हात जरी युद्धात तुटून पडले तरी त्या पुन्हा निर्माण झाले पाहिजेत असा मला वर द्या.
तथास्तु.
हे प्रभो, हे शंभो, हे देवादी देवा महादेवा, प्रथम या पामराचा प्रणाम स्वीकार करावा. हे कैलासपती शिवशंकरा, आपण माझ्यावरती खरंच प्रसन्न असाल तर ज्याप्रमाणे आपण कपाळी भस्म लावता त्याचप्रमाणे ज्याच्या मस्तकावर मी हात ठेवीन त्याचा भस्म झाला पाहिजे, असा मला वर द्या.
तथास्तु. मी तुला गजमुख देत आहे, त्यामुळे तुझे नाव गजासुर असे असेल. ते गजमुख जोपर्यंत तुझ्याकडे असेल तोपर्यंत तुला त्यात कोणीही पराभूत करू शकत नाही. तथास्तु.
जय शिवशंभो.
मी तुला दहा देत आहे, त्यामुळे तुझे नाव त्रिपुरासुर असे असेल. ते दहा हात जोपर्यंत तुझ्याकडे असतील तोपर्यंत या संपूर्ण संसारात तुला त्यात कोणी हरू शकत नाही.
जय शिवशंभो.
तथास्तु. तू तर माझ्या भस्मापासून उत्पन्न झाला आहेस, त्यामुळे तुझे नाव भस्मासुर असे असेल. तुझ्याच्या मस्तकावरती हात ठेवशील त्याचा तिथेच भस्म होईल.
शंभो शंभो.